हदगाव तालुक्यातील मौजे कवाना येथील डिजिटल अंगणवाडी शाळेचा लोकार्पण सोहळा व सामाजिक कार्यकर्ते गजानन अनंतवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व विविध कार्यक्रम राबवून करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने विविध मान्यवरांचा सत्कार समारंभ करून त्यांना सन्मानपत्र देण्यात आले. तसेच महिला, आजी माजी सरपंच, आशा वर्कर, नर्स अशा सर्वांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर, जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पाटील, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी हदगाव येथील पुणेगावकर मॅडम, तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे, डॉक्टर भिसे व तालुक्यातील विविध अधिकारी, पदाधिकारी तसेच शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तुषार कांबळेसह Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.